नमस्कार. महात्मा ज्योतिराव फुले जयंतीनिमित्त अप्रतिम मराठी भाषण. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि बंधू भगिनींनो, आज क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्मदिन. शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांना आणि त्यांच्या महान कार्याला पुन्हा लोकमानसात आणणारे शिवजयंतीचे जनक. स्वतःच्या घरादाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे वंचितांचे उद्धार करते. स्त्री शिकली तरच समाज सुधारणेला वेग येईल या विश्वासावर तत्कालीन कर्मठ विचारांवर मात करत स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकवून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली असे स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या महान जीवन कार्यास मानाचा मुजरा. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी या महापुरुषाचा जन्म झाला. ज्योतिबा फुलेंचा त्याग, समाजसेवा यांचा विचार करून अखिल समाजाने त्यांना महात्मा पदवी प्रदान केली असे महात्मा. महात्मा गांधीजींनी ज्यांचा उल्लेख खरा महात्मा म्हणून केले असे महात्मा. सामाजिक क्रांतिकारक म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी ज्यांचा उल्लेख केला असे महात्मा. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यांना आपले गुरु मानले असे महात्मा. सामान्य शेतकरी कुटुंबातील ज्योतिबा आपल्या महान कार्याने महात्मा बनले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. हा आहे महात्मा फुलेंचा क्रांतिकारक संदेश. ज्योतिबा फुले हे शूद्र अतिशूद्रांच्या गुलामगिरीचे दुःखाचे कारण अविद्या अर्थातच अज्ञान आहे असे म्हणत. तो काळ जुलमी ब्रिटिश राजवटीचा होता. आपल्या देशातील जातीवादामुळे, भेदभावामुळे ब्रिटिशांना राज्य करणे सोपे जात होते. म्हणून आधी आपल्यातील जातीवादाशी लढावे लागेल, नंतर ब्रिटिशांशी, हे तत्व अनुसरून महात्मा फुले जातीवादाशी लढले. जातीवादाशी लढण्यासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट म्हणजे स्त्रिया, अस्पृश्य आणि बहुजनांना शिक्षित करणे होय. यासाठी वंचितांच्या शिक्षणाचे कार्य हाती घेऊन तडीस नेणारे महात्मा फुले खऱ्या अर्थानं क्रांतिकारक ठरले. जैसे बोलणे बोलावे तैसे चालणे चालावे, मग महंत लीला स्वभावे अंगी बाणे, या वचनाची सार्थकता सिद्ध करणारा महात्मा म्हणजे महात्मा फुले. क्रांतीची सुरुवात स्वतःच्या घरातून केली, पण क्रांती केलीच, असे क्रांतीसूर्य म्हणजे महात्मा फुले होय. पण आज पण आज समाजात डोकावले तर दिसून येते काही घटक महापुरुषांना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाटून घेत आहेत. काही स्वघोषित इतिहासकार इतिहासाला हवा तसा आकार देऊन महापुरुषांना बदनाम करत आहेत. आम्हीच यांचे खरे अनुयायी अशी समजूत करून घेत काही महाभाग महापुरुषांची व्यक्तिमत्वे खुजी बनवत आहेत. काही जण तर महापुरुषांची नावे घेत, महापुरुषांचे फोटो मिरवत समाजात विचार प्रदूषण निर्माण करत आहेत. हे पाहून अंतःकरण तुटत आहे. कोण समजावेल अशांना की बाबांनो, महापुरुष हे कोण्या एका जातीचे धर्माचे नव्हतेच मुळी. महापुरुष हे अखिल मानवजातीसाठी होते, मानवजातीसाठी कार्य केले.
सत्यशोधक समाज या संस्थेच्या माध्यमातून समाज सुधारण्याच्या आड येणाऱ्या अडथळ्यांचा नायनाट करण्याचे कार्य केले. गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड आदी साहित्य निर्मितीतून समाजातील वंचितांवर, शोषितांवर होणाऱ्या अन्यायाची वास्तवता उजेडात आणली. अस्पृश्यांसाठी घरातील पाण्याचा हौद खुला करून, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून, विधवा विवाहास प्रोत्साहन देऊन, रात्रशाळेची सुरुवात करून, पुन्हा लायब्ररीची स्थापना करून, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी खतफोडीचे बंड धडून, दारूची दुकाने बंद करण्यासाठी आंदोलने करून, या आणि अशा असंख्य समाजहिताची कामे करून महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचा झेंडा सर्वदूर फडकावला. आपल्या कार्यामुळे महात्मा बनलेल्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या असामान्य विचारांना, असामान्य जीवन कार्याला कोटी कोटी नमन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.